नमस्कार, मी डॉक्टर दीपक सोळसे, आयुर्वेद तज्ज्ञ. आज आपण मुतखडा या आजारावरील आयुर्वेदामध्ये असलेल्या उपचाराबद्दल माहिती घेणार आहोत. मुतखडा हा आजार अतिशय त्रासदायक, वेदनादायक आहे. रुग्णाच्या पोटात खूप दुखते, पाठीत कमरेत खूप वेदना होतात, त्याचप्रमाणे लघवीला त्रास होतो, लघवीला जळजळ होते, उलटी होते, मळमळ होते. अशा या आजारावर आयुर्वेदामध्ये अतिशय उत्तम दर्जाचे उपचार उपलब्ध आहेत. मी स्वतः या आजारावर मुतखडा नावाचे चूर्ण बनवले आहे, जे तुम्ही महिना दोन महिने जर रेग्युलर घेतलं तर तुमचा चार ते पंधरा एम एमपर्यंतचा खडा विरघळून लघवी वाटे पळून जातो आणि कुठल्याही प्रकारचे ऑपरेशन करण्याची गरज पडत नाही. या औषधासोबत इतर काही औषधं आहेत, ते सगळे तुम्ही सोबत घेतले तर तुम्हाला अतिशय छान फायदा होऊ शकतो. धन्यवाद. माझा पत्ता आहे Sukanya skin beauty and Ayurved clinic, Bolegaon Phata, Nagapur, Ahmednagar. माझा फोन नंबर आहे एक्क्याण्णव शेहेचाळीस पासष्ट ब्याऐंशी सत्याहत्तर. तुम्ही मला यूट्यूबला, इंस्टाग्रामला, फेसबुकला, त्याचप्रमाणे वेबसाईटला देखील व्हिजिट करू शकता. धन्यवाद.